स्थानिक आमदारांचा विरोध असूनही sudhakarbadgujar यांना भाजपनं पक्षात का घेतलं, हा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडला असेल. त्याचंच उत्तर या व्हिडिओतून मिळणार आहे. भाजप हा पक्ष कायमच निवडणुकीच्या झोनमध्ये असतो. त्या पक्षाची आपण वरून खालपर्यंत जर रणनीती नीट पाहिली तर आपल्याला हे समजून येईल की या पक्षात स्थानिक पातळीवरचं काम सदैव सुरूच असतं. त्यांना कार्यक्रम आखून दिलेले असतात आणि मग भाजपचं पक्षविस्ताराचं जाळं पसरत असतं. त्यातच लोकसभेला देशात जरी पक्षाने यश मिळवलं असलं तरी महाराष्ट्रात मात्र भाजपला मोठा दणका बसला होता. विधानसभेला त्यांनी त्याचा बदला नक्कीच घेतला, पण आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपनं जोमानं तयारी सुरू केली आहे. आणि त्याचाच भाग म्हणजे आजचा नाशकातला इतर पक्षीय नेत्यांचा भाजपात झालेला पक्षप्रवेश सोहळा. आता या पक्षप्रवेश सोहळ्यात नेमकं काय घडलं तर भाजपनं असा डाव रचला की तिथे त्यांनी ठाकरेंचा आणि विशेषतः संजय राऊतांचा निष्ठावंत हेरला. राज्याचे माजी मंत्री सुद्धा गळाला लावले. आता हे मंत्री कोण, निष्ठावंत कोण, तर त्यातली महत्त्वाची नावं सांगते. पहिले म्हणजे sudhakarbadgujar, ते शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख राहिलेत. संजय राऊत यांचे अत्यंत निकटवर्तीय विश्वासू असं म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जायचं, असे हे sudhakarbadgujar. आणि दुसरं नाव म्हणजे माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप. आता आपण सुरुवातीला बोलणार आहोत बडगुजर यांच्याविषयी. त्यांनी कायम शिवसैनिक म्हणून काम केलंय, शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख राहिलेत. पण आता पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत नुकतीच त्यांची ठाकरेंकडून हकालपट्टी करण्यात आली होती. विशेष म्हणजे या हकालपट्टीनंतर बडगुजर यांनी पक्ष कारवाईबद्दल बोलताना खंत व्यक्त केली होती. या बडगुजरांच्या पक्षप्रवेशाला स्थानिक आमदार, भाजपच्या ज्या स्थानिक आमदार आहेत सीमा हिरे यांचा विरोध होता, कारण यंदाच्या म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत नाशिक पश्चिम मतदारसंघात sudhakarbadgujar विरुद्ध सीमा हिरे यांच्यात लढत झाली होती आणि त्यात याच सीमा हिरेंनी बडगुजरांना पराभूत केलं होतं. आता ज्यांना पराभूत केलं त्यांनाच आपल्या पक्षात घेणं हे सीमा हिरेंना रुचत नाहीये आणि त्यांना एकट्यालाच काय तर त्यांच्यासोबतच काही माजी नगरसेवकांनी सुद्धा मुंबईत जाऊन देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची सुद्धा भेट घेतली होती. पण आज बडगुजरांनी भाजपचं कमळ हाती घेतलं. भाजपचा गमछा ज्यावेळी त्यांनी गळ्यात घातला आणि कमळ हाती घेतलं त्यानंतर बडगुजर यांनी लगेचच मी निष्पाप आहे असं म्हटलं. आणि पक्षप्रवेशानंतर बडगुजर काय म्हणाले तर ते पाहूयात. आपल्यापर्यंत, पक्षापर्यंत कुणी काय माहिती दिली हे मला माहिती नाही, परंतु मी निष्पाप आहे. कोरोना काळात कोणी बाहेर पडत नसताना मी काम केलं, परंतु नियतीनं माझ्यावर घाला घातला.
माझ्यावर कारवाई झाली, ज्या पक्षाने कारवाई केली त्यांना सांगू इच्छितो, महापालिका निवडणुकीत दूध का दूध पाणी का पाणी होईल. मला आदरानं पक्षात प्रवेश दिला त्यामुळे भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानतो. गिरीश भाऊ संकटमोचक आहेत, आपत्ती आली की हे मार्ग काढतात आणि त्यांनी माझा मार्ग काढला. गिरीश भाऊ, आपण बावनकुळे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब जे मार्गदर्शन करतील त्याचं आपण पालन करू, निष्ठेनं काम करू, असा शब्द सुद्धा बडगुजर यांनी आज पक्षप्रवेशानंतर भाषण करताना दिला. आता आपल्याला माहिती असेल की मधल्या काळात चंद्रशेखर बावनकुळेंचे मकाऊतल्या कसिनो बारमधले फोटो व्हायरल झाले होते आणि खासदार संजय राऊतांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून हे फोटो टाकले होते. तर ते फोटो बडगुजर यांनीच त्यांना पुरवल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. त्यामुळे खरं तर बडगुजर यांच्या आजच्या भाजप पक्षप्रवेश सोहळ्याला बावनकुळे उपस्थित राहतील किंवा नाही याबाबत स्पष्टता नव्हती. मात्र मंत्री गिरीश महाजन आणि संकटमोचक म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा गिरीश महाजनांनी बावनकुळेंना फोन करून बोलावून घेतलं आणि मग हा पक्षप्रवेश झाला. विशेष म्हणजे सकाळी याच बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाबद्दल ज्यावेळी कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना विचारण्यात आलं त्यावेळी त्यांनी आपल्याला याबाबत काहीही माहिती नाही असं म्हटलं होतं. पण आज भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत भाजप प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला आणि बडगुजरांनी कमळ हाती घेतला. आता बडगुजर आणि घोलप यांच्या पक्षप्रवेशानंतर खरं तर बावनकुळेंनी एक सूचक वक्तव्य केलंय. ते म्हणजे हा तर फक्त ट्रेलर आहे, पुढचा पिक्चर अजून बाकी आहे. न्यायालय शिक्षा देत नाही तोपर्यंत कुणावरही आरोप होऊ शकतो, परंतु आरोपावर निर्णय न्यायालय घेईल. दुसरीकडे निवडणुकीच्या काळात एकमेकांवर टीका टिप्पणी होत असते, परंतु आता पक्षप्रवेश झाल्यानंतर सुधाकर बडगुजर, बबनराव घोलप आणि त्यांच्या संपूर्ण टीमची ही जबाबदारी आहे की त्यांनी आपल्या सर्व नवीन आणि जुन्या टीमला सोबत घेऊन भाजपची संघटना ही एकावन्न टक्क्यांच्या वर मताची झाली पाहिजे आणि त्यासाठी काम केलं पाहिजे असं चंद्रशेखर बावनकुळेंनी आज म्हटलंय. त्यामुळे मी आधी म्हटल्याप्रमाणे स्थानिक आमदार सीमा हिरेंचा जो विरोध आहे तो विरोध डावलून, कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, काही माजी नगरसेवकांचा विरोध डावलून खरं तर आज सुधाकर बडगुजर यांना भाजपत प्रवेश देण्यात आलाय. यावेळी भाजपच्या माजी नगरसेवकांनी म्हणजे बारा माजी नगरसेवकांनी बडगुजरांना विरोध दर्शवला होता. त्यासाठी त्यांनी मुंबई वारी केली होती, फडणवीसांची भेट घेतली होती. पण तरी सुद्धा या सगळ्यांचा विरोध डावलून गिरीश महाजनांच्या शब्दाखातर किंवा गिरीश महाजनांची जी खेळी आहे, ठाकरेंना टार्गेट करण्याचं जे षडयंत्र आहे त्यानुसार बडगुजर यांना खरं तर आज पक्षप्रवेश देण्यात आलाय. आता सुधाकर बडगुजर यांचे प्लस पॉइंट्स काय आहेत? तर बडगुजर यांचा सिडको परिसरात प्रभाव आहे.
पैशानं मनुष्यबळानं ते ताकदवान आहेत, त्यामुळे त्यांना तशी पक्षाची गरज भासत नाही असं म्हटलं जातं. स्थानिक पातळीवर त्यांच्याकडून त्यांची एवढी ताकद आहे की ते स्वतःच्या जीवावर सात आठ नगरसेवक निवडून आणू शकतात अशी माहिती स्थानिक लेवलला ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी मिळाली. आणि महत्त्वाचा मुद्दा, ठाकरेंना डॅमेज करण्यासाठी ही महाजनांनी रचलेली चाल होती आणि त्याला कुठेतरी फडणवीसांनी पाठिंबा दिला आणि हे सगळं घडवून आणलं असं सुद्धा बोललं जात आहे. आता हा सगळा पक्षप्रवेश झाल्यानंतर बडगुजर यांनी काय म्हटलं तर हा जो विरोध होतोय तो विरोध सुद्धा मावळेल आणि एकूणच आपण सोबत काम करू अशी खरं तर सावध प्रतिक्रिया आज बडगुजर यांनी दिली आहे. कसं आहे ना, निमित्त बडगुजरांचं असलं ना तरी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आयारामांना पक्षश्रेष्ठींकडून हिरवा कंदील मिळाला असला तरी स्थानिक पातळीवर अगदी आमदारांचा सुद्धा काही पक्षप्रवेशांना विरोध असल्याचं कळतंय. म्हणजे सुधाकर बडगुजर यांना सर्वात आधी विरोध केला, कारण त्यांना जर पक्षानं प्रवेश टाळला असता तर सीमा हिरेंसोबत इतर दोन आमदार आहेत नाशकातले, त्यांचा सुद्धा सुंठे वाचून खोकला गेला असता असं म्हणतात. पण फडणवीसांनी स्थानिक आमदार आणि नेत्यांची मनधरणी करून विरोधकांना सुरुंग लावायचंच ठरवलेलं दिसतंय आणि त्यामुळे आज या दोघांचे पक्षप्रवेश झालेत. आणि पुढील काही दिवसात बावनकुळेंनी संकेत दिल्याप्रमाणे पिक्चर अभी बाकी आहे म्हटल्यानंतर आणखी पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. आता त्यातली काही नावच सांगायची झाली तर तीही सांगते. पहिलं नाव येतं ते म्हणजे अशोक मुर्तडक. हे नाशिकचे माजी महापौर राहिलेत. हे मनसेचे नेते होते. ज्यावेळी मनसेची नाशकात सत्ता होती त्यावेळी खरं तर ते महापौर राहिलेत. नाशकातला एक मोठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. हे मागच्या काही काळात जेव्हा राज ठाकरेंची साथ सोडली त्यानंतर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत गेले आणि आता ते भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत असं बोललं जात आहे. पुढचं नाव येतं ते म्हणजे गणेश गीते. नाशिक शहरातले हे माजी नगरसेवक राहिलेत, हे सुद्धा भाजपातलेच आहेत. दोन हजार चोवीस पर्यंत खरं तर ते भाजपात होते. विधानसभा निवडणुकीआधी ते पवारांसोबत गेले आणि मग नाशिक पूर्व मतदारसंघातून राहुल ढिकले जे विद्यमान आमदार आहेत भाजपचे त्यांच्या विरुद्ध लढले. त्यामुळे ज्यांच्या विरुद्ध आपण लढलो, ज्याला पराभूत केलं त्याला पक्षप्रवेश देण्याला निश्चितच राहुल ढिकलेंचा विरोध असल्याची माहिती मिळते. पुढचं नाव आहे ते हेमलता पाटील. काँग्रेसचं मोठं नाव होतं, काँग्रेसच्या प्रदेश प्रवक्त्या त्या राहिल्यात. नाशिक मध्य मतदारसंघातून खरं तर त्यांना काँग्रेसकडून निवडणूक लढायची होती, त्या इच्छुक होत्या, पण महाविकास आघाडीत ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेला गेली. मग तिथून वसंत गीतेंना संधी मिळाली. त्यानंतर नाराज झालेल्या हेमलता पाटील यांनी खरं तर काँग्रेसची साथ सोडली आणि त्या शिंदेंच्या शिवसेनेसोबत गेल्या. पण आता तिथेही आपल्यावर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त करत त्यांनी शिंदेंना सुद्धा सोडचिठ्ठी दिली आहे आणि आता याच हेमलता पाटील भाजपच्या वाटेवर असल्याचं सुद्धा बोललं जात आहे.
पण या हेमलता पाटलांच्या पक्षप्रवेशाला देवयानी फरांदेंचा विरोध मानला जातो, कारण देवयानी फरांदे विरुद्ध हेमलता पाटील हे कट्टर विरोधक मानले जातात. त्यामुळे काँग्रेसच्या प्रदेश सचिव राहिलेल्या, ज्यांनी दीड महिन्यांपूर्वीच खरं तर शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता, त्यांनी दीड महिन्यातच आपल्यावर अन्याय होत असल्याचं सांगत भाजपची वाट धरण्याचं ठरवलंय. पण आता त्यांचा पक्षप्रवेश कधी होईल आणि त्यांना पक्षप्रवेश दिला जाईल का, हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. त्यामुळे काय, बडगुजरांसोबत गणेश गीते, हेमलता पाटील, अशोक मुर्तडक यांना सुद्धा स्थानिक भाजपातून विरोध होतोय. बडगुजर घोलपांसोबत अनेक माजी नगरसेवक, मोठ्या प्रमाणात महिला वर्ग सुद्धा आज भाजपात सामील झालाय. खरं तर नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपानं शत प्रतिशत भाजप या सूत्रानुसार या बड्या नेत्यांना आपल्या पक्षात मोठ्या प्रमाणात आयारामांना प्रवेश जरी दिला असला तरी या पक्षप्रवेशामुळे भाजपातली अंतर्गत खदखद पण चव्हाट्यावर आली आहे. स्थानिक नेत्यांच्या विरोधाला केराची टोपली दाखवत भाजपानं बडगुजरांना पक्षप्रवेश दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता नाशिकच्या राजकारणात पुढे काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.